मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
तर मैत्रिणींनो, गौरी गणपती येणारच आहे आणि काहीतरी गोड तिखट तर व्हायलाच हवं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर मस्तपैकी एक रेसिपी शेअर करणार आहे. ती आहे की क्रिस्पी चकलीची रेसिपी. मुलं असो किंवा मोठं, सर्वजण आवडीने खातील आणि पोट भरून खातील इतकी चविष्ट ही रेसिपी बनणार आहे. खूप क्रिस्पी होणार आहे आणि ही रेसिपी बनवताना ना तुमचं किचन अजिबात घाण होणार नाही, कारण सर्वांना हेच टेन्शन लागते की चकली वगैरे सगळं बनवताना ना पसारा खूप लागतो, तर अजिबात लागणार नाही. चला तर मग आजची रेसिपी बघूया.
आज रेसिपी सुरू करून घेऊया. तर त्यासाठी घेतलेला आहे बघा फुटाणे, मतलब डाळगा घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, एक वाटी फुल भरून डाळगा घेतलेला आहे. रेसिपी सुरू करून घेऊया. तर त्यासाठी घेतलेला आहे डाळगा, बघू शकताय तुम्ही, डाळगा बी म्हणतात त्याला, फुटाणे बी म्हणतात. तर एक वाटी घेतलेला आहे. काय करूया आपण, मिक्सरला बारीक असं लावून घेऊया. दोनदा करून ना बारीक करून मिक्सरला लावून घेते. करून घेतलं बघा, चाळून घेऊया. इथं दुसरं बी चाळून हे करून घेतले बघा, बारीक करून, त्याला बी चाळून घेऊया. आता घेतलेलं आहे बघा तांदळाचं पीठ एक वाटी, त्याला चाळून घेऊया. आणि अर्धीच वाटी बघा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याला बी चाळून घेते. आता ह्याच्यात टाकूया पांढरं तीळ, ह्याच्यात टाकूया थोडीशी हळद, लाल तिखट 2 चमचे बघा लाल तिखट घेतले, गरम मसाला अर्धा चमचा, चवीप्रमाणे मीठ बघा. मिठाला का नाही जरा मिक्स करून घेऊया सगळं. आता इथं करून घेतलेलं आहे बघा गरम तेल गरम घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर ओतूया. एका चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. बघा जरा हाताने असं घासून घेऊया, असा गोळा व्हायला पाहिजे बघा. छान असं मिक्स करून घेतलंय, असा गोळा बी व्हायला लागलाय, बघू शकताय तुम्ही. गरम पाणी करून घेतलंय हलकंसं, थोडं थोडं वतून पीठ मळून घेऊया आपण. चमच्यानेच असं मिक्स करायचं, नाहीतर पोळून घ्यायचा, गरम पाणी असतंय.
मळून घेऊया दोन्ही हातानं. बघा मोठे ह्याच्यात परातीत वतून घेतलं की बारीक व्हायला त्याला. पीठ असं मस्त मळून घेतलेलं आहे, किती मऊ आहे बघा. आणि थोडंसं घट्टच ठेवलं आहे, घट्ट ठेवलं तर चांगलं चकली पडते आपली, काटेदार अशी पडते. तर याला साईडला ठेवूया आणि लगेच बनवायला घेऊया आपण. आता तेल लावून घेऊया साशाला, चौकडं असं बघा तेल लावून घेऊया, सगळीला तेल लावून घेऊया, म्हणजे काय चिटकत नाही. आता ह्याच्यातला एक गोळा तोडून घेऊया. तोडून का नाही जरा असं अजून मळून घ्यायचं, असं मळून भरून घेऊया. आतनं लावून घेतलं बघा, चकली का साचा लावून घेतलेला आहे. किती बस एवढं पीठ घेऊया. आता याला झाकण लावून घेऊया. एक पळपूट ठेवलेला आहे, छान असं भरून घेतलंय. चकली पाडून घेऊया आपण. तर बघू शकता किती मस्त असा कलर ही व्हायला लागलाय. अजिबात कुठं तुटलेलं नाही काय नाही, बघू शकताय. तर असं जोडून घ्यायचे. तर बघा किती मस्त चकली पडलेली आहे. दुसरी पाडून दाखवते तुम्हाला. मस्त चकल्या व्हायला लागल्या त्या. एवढी मोठी तुम्हाला चकली पाहिजे आकार तेवढा बनवू शकताय. बघू शकता किती मस्त झालेले आहेत आणि किती काटे व्हायला लागलेत बघा. घट्ट पीठ मळलं म्हणजे का नाही छान होतात, असे काटे येतात. बनवून घेतल्या एवढे मी आता तुम्हाला तळून बी दाखवते. तर त्यासाठी तेल बी ठेवलेलं आहे गॅसवर, लोखंडी कढाई ठेवलेली आहे. आपण थोडंसं चकलीचं हे सोडून पीठ, तर बघू शकताय तेल चांगलं गरम झालेलं आहे, वरती आलं बघा. आता याला काढून घेऊया. सोडूया किती तेलात बसतात तेवढ्याच तळून घेऊया.
लगेच हे लावायचं नाही त्याला, थोडंसं बुरबुऱ्या कमी झाल्या म्हणजेच मगच आपण तळून या. बघा थोड्याच हलक्याशा बुरबुऱ्या कमी झालेल्या आहेत. आता फिरवून घेऊया. गॅस खाली बारीकच करा म्हणजे छान तळले जातील. बघू शकताय मस्त आपल्या चकल्या कुठं तुटलेल्या नाहीत काय नाहीत, किती भारी व्हायला लागलेत. बघा तेलात सुद्धा ह्याला काही झालेलं नाही, मस्त प्रमाण सांगितलेलं आहे. आता गौरी गणपती आलेलीच आहे तर नक्की तुम्ही बी बनवा. छान असं दोन्ही साईडने तळून घेऊया. तळले गेलेले आहेत, काढून घेऊया. बघा किती मस्त झालेले आहेत, अजिबात कुठं सुद्धा तुटलेलं नाही, एकदम जवळनं दाखवले मी तुम्हाला. तर काढून घेऊया. बघा आवाज बी बनवून घेतलेले आहे, तळून घेऊया. जरा बुरबुऱ्या कमी झाल्यावरच मगच हे करायचं. बघा तळायचं, खाली वरती करायचं. तर बघा आणि चकल्या करून घेतल्या मी, तळत तळत करायला लागलेले आहे. तर छान ह्याला बी तळून घेऊया. किती तेलात बसत्यात तेवढ्याच तळा. आणि लोखंडाची कढाई ठेवायची म्हणजे जास्त काळी होत नाही. दुसरी कढाई ठेवली तर लगेच काळी होत्या, घासायला खूप त्रास होतोय. तर लोखंडाची कढाई बेस्ट आहे सगळ्यात तळायला. तर फिरवून घेऊया. किती मस्त आलेत बघा चकली, किती छान दिसायला लागले, गोल एकदम किती छान आकार आलाय बघा. पीठ एकदम मस्त झालं का नाही, अजिबात तुटत नाही का काय नाही. तर मस्त तळून घेतल्या बघा, काढून घेऊया. सगळं असंच तयार करून घेते चकल्या. तर बघा किती सारं बनवून घेतलेले आहेत मी, इथं तळून बी घ्यायला लागल्या. बघू शकता किती मस्त व्हायला लागलेत आपल्या चकल्या. बघा असे आपले चकल्या बनवून रेडी आहेत, किती छान झाले तर बघू शकताय तुम्ही, किती गोल आकार आलेला आहे, मस्त अशी चकली झालेली आहे. नक्की तुम्ही बी करून बघा.
तुम्ही बी करून बघा. आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या नवीन रेसिपीसोबत तोंडपातूर खात राहा, मस्त राहा. बाय.